आपल्याला हे विचार आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mashal News Network हे चॅनल सबस्क्राईब करा.
आणि या बैठकीत उपस्थित सर्व मान्यवर, या पंचक्रोशीतील सर्व बंधू आणि भगिनींनो, ज्याप्रमाणे या ठिकाणी बऱ्याचशा वक्त्यांनी आपल्या भाषणामध्ये जे बोलले की या जिल्ह्याला शंभर टक्के आदिवासी आरक्षण टाकलेलं आहे, तर त्याच्यामध्ये बिगर आदिवासीवर अन्याय हा शंभर टक्के झालेलाच आहे, ते आम्हाला मान्य आहे. म्हणजे आम्ही दोन आमदार आदिवासी आणि एक आगरी असे तीन आमदार आपल्या पाठीशी उभे आहोत. कारण ज्यांचा या मतदारसंघाशी काही संबंध नसताना तरी ते रुपेशदादा म्हात्रे हे या आंदोलनाला पुढे पाठिंबा देतील आणि त्यांच्या पाठोपाठ आम्ही दोन्ही आमदार म्हणजे पांडुरंग बरोरा आणि आमदार शांताराम मोरे आपल्या सदैव पाठीशी राहतील. जे या ज्या पालघर जिल्ह्यामध्ये जे आरक्षण आदिवासी समाजाला जे शंभर टक्के आरक्षण जे दिलेलं आहे ते आम्हालाही मान्य आहे, हे चुकीचं आहे. कारण जनरल जो दुसरा बिगर आदिवासी समाज जो आहे त्याच्यावर हा खरोखरच अन्याय या ठिकाणी झालेला आहे. मागील आम्ही दोन तीन सभेसाठी आम्ही पालकमंत्री सवरा साहेब आणि सन्माननीय मुख्यमंत्री यांच्याकडं जनजाती सल्लागार समितीची बैठक व्हावी याच्याकरता आम्ही तीन वेळा त्या ठिकाणी गेलो. तीन वेळा ती बैठक लावली आणि तिन्ही वेळा कॅन्सल केली. म्हणजे ती जर बैठक त्यावेळेस लावली असती तर हा जो विषय आहे बिगर आदिवासीचा, आम्ही मी आणि आमदार पांडू बरोबर आणि आमदार रुपेशदादा म्हात्रे यांनी आम्ही त्या बैठकीमध्ये हा मुद्दा उपस्थित करून आणि बिगर आदिवासींना आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करणार होतो, पण दुर्दैवाने ती ही सभा पुढे झाली नाही.
हे करण्याचं किंवा या आरक्षणामध्ये जी सूट आहे किंवा ज्या बिगर आदिवासींना जो त्याचा अधिकार किंवा त्याचा हक्क जो मिळाला पाहिजे, ह्या जनजाती सल्लागार समितीमध्ये तो त्यांना मिळाला असता. पण काही कारणास्तव ते बरखास्त झाले. त्याच्यानंतर सन्माननीय काशीनाथजी तिवरे आणि रुपेशदादा म्हात्रे, प्रकाशजी पाटील साहेब यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि मुख्यमंत्र्यांना ते जाऊन पत्रही दिलं की बिगर आदिवासींच्यावर होत असलेला अन्याय किंवा त्या ठिकाणी त्याचं ज्या आरक्षणामध्ये त्यांना सूट मिळावी, त्यांना त्याचा अधिकार मिळावा, त्याच्याकरता त्यांनी त्या मिटिंगला मीही आलो असतो, पण मी थोडंसं बाहेर गेल्याच्या नंतर आपण मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्या मिटिंगला मला येणं गरजेचं होतं, पण आपण जाऊन भेट घेतली, त्यांना त्यांच्या लक्षात आणून दिलं. मी आपलं खरंच मनापासून आपलं एक तिवरे साहेब मनापासून आभार मानतोय. त्याच्यानंतर आम्ही पालकमंत्र्यांना भेटलो. आपली सर्वांची इच्छा होती की आपण उद्धव साहेबांना ही गोष्ट त्यांच्या कानावर घालावी आणि उद्धव साहेबांच्या मार्फत ते मुख्यमंत्र्यांना बोलून आणि हा विषय संपवतील. पण काही कारणास्तव उद्धव साहेब कुठेतरी बाहेर गेले होते, त्याच्यामुळे उद्धव साहेबांची काय भेट त्यावेळेस झाली नाही. तर हे जे आपण बिगर आदिवासी आरक्षण जे हक्क जो मागताय आपल्या हक्काचं आहे. तर मगाशी कोणीतरी बोललं की आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, ही सत्य सत्य परिस्थिती आहे. ते आपल्या हक्काचं आहे तर आपल्याला मागायला हरकत काय, ते दिलंच पाहिजे आणि ते घ्यावंच आणि मागून घ्यावंच अशी आपली सर्वांची इच्छा आहे. जिथे जिथे माझी किंवा प्रकाशजी पाटील साहेब जिल्हा प्रमुख यांची आवश्यकता पडली तर त्या प्रत्येक आपल्या आंदोलनाला किंवा प्रत्येक ठिकाणी आम्ही दोघेही आपल्या पाठीशी राहू आणि हे जे आरक्षण आपल्याला बिगर आदिवासीचं हवं आहे याच्यासाठी आम्ही सदैव आपल्या पाठीशी राहू. मी जरी एक आदिवासीचा आमदार जरी असलो तरी मला मतदान करणारे फक्त आदिवासी नाही, त्यातले पन्नास टक्के ओबीसी आहे, म्हणजे जनरल बिगर आदिवासी आहे, त्यांच्या जीवावर मी निवडून आलेला आहे. एकट्या आदिवासीच्या जीवावर निवडून आलेला नाही, कारण मला सर्वांच्या बाजूने उभे राहायचं आहे. मला आदिवासीने डावलून चालणार नाही, जनरल बिगर आदिवासीने डावलून चालणार नाही. त्याचा अधिकार जो आहे त्यांना तो जो मला त्यांना मिळवून द्याय द्यावाच लागणार आहे.
म्हणजे जो आपला हक्क जो आहे तो हक्क आपल्याला मिळाला पाहिजे. याच्याकरता जो आपण संघर्ष किंवा मोर्चा आपल्याला काय जे पुढचं नियोजन युवराजी ठाकरे आपण जे कराल, मी आपल्या तन मन धन याच्या सहित आपला मी पाठीशी राहील. म्हणजे लोक जाहीर करतात, मी माझ्या तन मन धन बोलून दाखवायची गरज नाही, मी आपल्या तन मन धन याच्या सहित आपल्या सोबती जोडीला राहील, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. युवराज ठाकरे साहेब आपण आणि काशीनाथजी तिवरे साहेब, काका पाटील साहेब, आपण या चळवळीचे सूत्रधार आहात, हे जे सूत्र आहेत आपण व्यवस्थित हाताळाल आणि आम्हाला याचं खारीचा वाटा च्या प्रमाणे जरी आम्ही आपल्या हातभार लावला तरी आपण मगाशी बोललो तर कावळा आणि चिमणी, म्हणजे याच्या मागच्या आम्ही थोडेसे तरी वाटेकरी होऊ असं मी आपल्या सर्वांना या ठिकाणी आश्वासन देतो. मी आणि माझ्या सर्व पक्षातील मी रुपेश दादा एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. काही चुकलं असेल तर.
बिगर आदिवासी आरक्षण हक्क बचाव समिती आजच्या या निर्धार सभेला उपस्थित कुणबी सेनेचे नेते आदरणीय विश्वनाथ पाटील साहेब, भिवंडी ग्रामीणचे आमदार शांतारामजी मोरे साहेब, सन्माननीय व्यासपीठ व सर्व बिगर आदिवासी समाज, मी पण ओबीसी समाजात जन्माला आलेला सुपुत्र आहे. त्यामुळे या प्रकर ह्या प्रकरणाची झळ ही माझ्या परिवारासहित माझ्या समाजासहित मी ज्या पक्षात काम करतो त्या शिवसेनेलाही बसणार आहे याची मला जाणीव आहे.
हॅलो,
या निर्धार सभेचा चार वर्षापासून जो या प्रकरणाचा पाठलाग करणारी आपली जी समिती आहे, काशीनाथजी टिवरे साहेब व वाड्याचे आपले प्रफुल्ल काका असतील, चंद्रकांत पष्टे असतील, युवराज ठाकरे असतील, कैलास सोनटक्के असतील, अगदी प्रामाणिकपणे त्यांनी न्यायालयीन प्रक्रिया असेल, रस्त्यावरची आंदोलन असेल, जागोजागच्या बैठका असेल, या पार पाडलेल्या आहेत आणि या विषयाला चालना देण्याचं काम या मंडळींनी केल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
रील पाठवा ना कोणाला तरी. माझा रोजचा रोज कार्यक्रमामध्ये.
त्यांच्या प्रत्येक मिटिंगला मी हजर राहण्याचा प्रयत्न प्रयत्न केलेला आहे, पण ज्या ठिकाणी मी पोहोचू शकलो नाही त्या ठिकाणी आमचे आमदार शांताराम मोरे साहेब, आमदार रुपेश म्हात्रे साहेब यांनी आदरणीय पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासोबत आरक्षण बचाव समिती ही मुख्यमंत्र्यांना भेटली. एकनाथजी शिंदे साहेबांच्या सोबत आपली मंडळी होती ना. आपल्या ज्या मागण्या आहेत, आपल्यावर जो अन्याय होणार आहे तिची ठाम भूमिका ही shivsena पक्षाने पालकमंत्री एकनाथ शिंदेंनी मांडलेली आहे. आपण आपली भविष्यात आपल्या मुलांवर शिक्षक असेल, ग्रामसेवक असेल, नर्स असेल, आज या आरक्षणामुळे शंभर टक्के आदिवासी आरक्षणामुळे आपल्याला आपल्याला अन्याय होणार आहे आणि आपल्याला भावी पिढी कधीच माफ करणार नाही याची जाणीव मला आहे. त्यांना न्याय मिळण्यासाठी, आपल्या विषयात न्याय मिळण्यासाठी आपल्याला आत्ताच मगाशी जी माहिती मिळाली, सत्तावन्न टक्के ही आदिवासी आहे आणि त्रेचाळीस टक्के वाडा तालुका हा बिगर आदिवासी आहे. जवळजवळ पन्नास टक्के हे आरक्षण पाहिजे, पण ते आपल्याला मिळत नाही मिळत नाही. न्यायालयीन प्रक्रिया एक बाजूला चालू आहे. युवराजींनी त्यांच्या मनोगतात सांगितलं की तिथे आर्थिक रक्कम दोन लाख रुपये वकिलांना फी झालेली आहे, पुढे साडेपाच लाख रुपये खर्च आहे, पुढे काही आंदोलन उभी राहणार आहे. या आंदोलनामध्ये जे खर्च येईल किंवा आपल्या जे वकिलाची फी द्यायची आहे, मी वैयक्तिक माझ्यातर्फे रुपये पंचवीस हजार रुपये देऊन त्यांना या का आपल्या भूमिका या आंदोलनाला, या कार्यक्रमाला मी माझा पाठिंबा देत आहे. माझ्या पक्षाचे प्रतिनिधी बिगर आदिवासी समाज असेल, माझ्या पक्षाचा आदिवासी समाज असेल, शांताराम मोरे सहित किंवा आमचे जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील सहित जी काय रक्कम लागेल ती आपल्याकडे सुपूर्द करण्यात येईल. राहिला मी ज्या समाजात जन्माला आलो तो वैश्य समाज, त्या वैश्य समाजाचे अध्यक्ष वैभव पोपटराव खाली उपस्थित आहेत. आमच्या समाजाचे नेते कैलास सोनटक्के उपस्थित आहेत. समाजाला पूर्ण जाणीव आहे, व्यापाऱ्यांना पूर्ण जाणीव आहे, आपल्याला आपल्यावर होणारा भविष्यातला अन्याय याची सुद्धा जाणीव आहे. आजची गंभीर दखल आम्ही सुद्धा घेऊ. जे मंडळी हजर आहेत ते त्यांच्यासहित आम्ही समाजाची मिटिंग घेऊ आणि संपूर्ण समाज किंवा व्यापारी वर्ग या आंदोलनात तुमच्या बरोबर किंवा तुमच्या एक पाऊल पुढे राहून आम्ही काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू.
या विषयाला कृपया करून विनंती आहे की आपापसात फाटे फोडून वाद घालून आपल्याला न्याय मिळणार नाही. आपल्याला जो न्याय मिळवायचा आहे ते ताकदीनिशी आता हात घालून त्याचा नेतृत्व कोण करतोय? युवराजी म्हणाले का गंधे साहेबांनी पुढे आलं पाहिजे. मी एका विशिष्ट पादत्राणा पक्षाची घातलेली आहे. मी पुढे आल्यानंतर shivsena लीड करते असा अर्थ होतो, त्यामुळे मी चार पावलं मागे होतो. पण अगदी वेळ आली तर उपाध्यक्ष पद हे महत्वाचं नाही, तर आपला ओबीसी आरक्षण, ओबीसीला होणारा अन्याय हा महत्वाचा आहे. त्यामुळे पद पण बाजूला ठेवून मी एक पाऊल तुमच्या पुढे असते. आर्थिक बाबतीमध्ये व्यापारी वर्ग सदन आहे, त्यांना प्रत्येक समाजाला ओबीसी वर्गातला बिगर आदिवासी समाजाचा व्यापारी निव्वळ वैश्य समाज बोलत नाही, जे राहतात त्यांच्याकडून प्रामाणिकपणे जी देणगी आहे ती या आंदोलनासाठी मिळेल. आणि असा शब्द देतो का कुठेही आपलं आंदोलन उभं राहील, न्यायालयीन प्रक्रिया उभी राहील. जे आमच्यातले होतकरू साईलीला मंडळ आहे आमचं, किंवा जिथे शिक्षित माणसं आहेत, आमच्याकडे पण नोकरी करणारी माणसं आहेत, यांना आपल्या कमिटीमध्ये पुढे स्थान देऊन त्यांच्याकडून त्याचा वापर आणि येणाऱ्या आंदोलनासाठी गाव बंद करून त्या आंदोलनात सगळे बायका पोरांसाठी हजर असतील असा शब्द मी देतो. त्यानंतर आमदार शांताराम मोरे साहेब हे सुद्धा आदिवासी समाजाचेच आहेत, त्यांनाही पूर्ण कल्पना आहे की बिगर आदिवासी समाजाने मोठ्या प्रमाणात मतदान केलं म्हणून दहा हजार मतांनी मोरे साहेब निवडून आले. त्या बाजूला पांडुरंग बरोबर साहेब निवडून आले, तेही बिगर आदिवासी समाजाचा पाठलाग करताना दिसतात. असं कोणी नाही का जो आपल्या बरोबर नाही. मुस्लिम समाजाचे नेते अदनान धांगे यांनी सुद्धा मुस्लिम समाजाला पाठिंबा दिला. त्यामुळे या विषयाला आपण पूर्णविराम देऊ का कोण काय काम करतो, कोण काय काम करतो त्याचे मी काय करतो हे महत्वाचं आहे. आणि जी मदत लागेल यापुढे तक्रार करायला जागा राहणार नाही. जर आजच्या दिवसाला काही कमी लोक असतील, गाव बंद झाला नसेल, मी दिलगिरी व्यक्त करतो. अन्याय हा आपल्याच लोकांवर होतो आणि अन्याय होत असताना आपल्यासाठी ही सभा लावलेली असताना आपण गैर गैर राहणं ही चूक आहे. आणि मी माझ्या समाज बांधवांना किंवा व्यापारी वर्गाला किंवा बिगर आदिवासी समाज वाड्याच्या शहरातल्या लोकांना समजून सांगून पुढच्या प्रत्येक आंदोलनात मोठ्या संख्येने माणसं उपस्थित राहतील असा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Mashal News Network हे चॅनल जर तुम्हाला आवडलं असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, तिथे असलेलं बेलचं आयकॉन तेही दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन तात्काळ मिळत राहतील. आमचे नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. गेली पंचवीस वर्ष Mashal हे वृत्तपत्र जसं तुम्ही सांभाळून घेतलं तसंच हे चॅनलही सांभाळून घ्या अशी तुम्हाला विनंती करतोय.
आणि ज्यांनी हे सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी त्वरित हे चॅनल सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.